आपला शुभ आणि मंगलकरेचा आशीर्वाद मिळाला. पण आमच्या भार्ये समवेत आपलं द्वंद्व युद्ध चालू होतं. सांगा कोणत्या कारणासाठी?
एकाच गोष्टीसाठी अग्निदेवतेने काशीतील आपले अंश लुप्त केले आणि काशी सोडून अग्निदेव आपल्या कर्तव्याच्या दिशेने प्रयाण करत होता.
हा
एवढ्यात आपल्या भार्येनं माझा मार्ग रोखण्याचा प्रयत्न केला. शब्दानं शब्द वाढला म्हणून माझ्या कर्तव्याची वाट मोकळी करण्यासाठी हाती शस्त्र घेऊन मला प्रतिकार करावा लागला.
देव हो, आम्ही आमचं भाग्य समजतो. मेल्याशिवाय माणसाला स्वर्ग नाही आणि स्वर्गातील देव जर मानवाला जिवंत दिसू लागले तर आम्ही भाग्यवान दुसरे कोणी नाही. म्हणून म्हणतोय, आम्हाला अजून भाग्यवंत बनवण्यासाठी तुमचा आशीर्वाद कृपाछत्र आमच्यावर ठेवा आणि तुमचा अग्नी आमच्या काशीत प्रज्वलित ठेवा.
राजा दिवोदास, तुझ्या मुखातून निघणारे शब्द माझ्या मनाला मोहिनी घालताय, पण या क्षणी तरी अग्निदेव आपल्या कर्तव्यापासून अनभिन्न होणार नाही.
हा हा
कृतयुग सुरू आहे. अर्थात या कृतयुगात भक्तांना मारलेल्या हाकेला दर्शन देण्यासाठी देवतांना जाणं अनिवार्य होय. तेव्हा सांप्रत देवतांचं कृपाछत्र आणि देवतांचा आशीर्वाद हा तुमच्या मस्तकी सतेज आहे आणि म्हणूनच तुम्ही धर्माच्या मार्गाने राजे चालतात आणि धर्माची प्रस्थापना करण्याचा प्रयत्न करतात. पण धर्माचाच देव असणारा आणि धर्माचा अंगीकार करणारा अग्निदेव सांप्रत काशी सोडतोय याच्या मुळाशी कारण आहे. ज्या काशीत शिव नाही त्या काशीत अग्निदेव थांबणार नाही. आणि म्हणून राजा दिवोदास, तू सुज्ञ राज करतायस, म्हणून मी आपल्याला सूचित करू इच्छितो आहे, माझ्या कर्तव्याच्या दिशेने जाणारी वाट मला आपण मोकळी करून द्यावी.
अग्निदेव जाण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात. देव हे एकासाठी की अनेकांसाठी? अनेकांसाठी होय ना? मग मी माझा विचार करत नाही, कारण लाख जर का अन्नाशिवाय मेले त्याचा रोष आपल्या माती येणार आहे. देवतांची शुद्ध पवित्र प्रतिमा माझ्या काशीत मलिन होऊ नये, एका धर्मनिष्ठ न्यायशूर राजकर्त्याचं कर्तव्य नव्हे का? म्हणून म्हणालो थांबा आपण.
राजा दिवोदास, बोलतोयस आणि थांबण्याची मला विनंतीही करतोय, पण ही तुझी विनंती अग्निदेवाला ग्राह्य मानलेली असती.
हा हो
अग्निदेव फक्त काशी सोडतोय. काशी सोडून या सृष्टीच्या पटांगणावरच्या साऱ्या भागावर अग्निदेव आपलं कार्य करणारच आहे. पण काशी सोडतोय याच्या मुळाशी असणारं कारण तर मी तुला स्पष्ट करून सांगितलं.
हा
अर्थात देव हे अनेकांसाठीच आहेत. अग्निदेवाला जरी काशी सोडली तर या अनेकांसाठी देव काय लीला घडवितील हे सांगता येत नाही. तेव्हा देवतांना आपल्या कार्याशी खऱ्या अर्थानं प्रामाणिक राहू द्या. जी जबाबदारी, जे कर्तव्य मी माझ्या मागे घेतलं त्या माझ्या कर्तव्याच्या दिशेने मला जाऊ द्या. या देवतांच्या देवकार्यात तुम्ही मानव हस्तक्षेप करू नका.
हे काशीचं साम्राज्य म्हणजे शिवाचं आहे आणि शिव गेल्यामुळे देव क्रोधिष्ठ होणार आहे.
हे आम्ही जाणतो. पण प्रत्येकाचा साडेतीन हाती मानवी देह हा शिवामृत आहे. तेव्हा शिव आमच्या शोधा दिवस रात्र होते शिवामुळं. तेव्हा जर दिवस रात्र जळणजळण त्याच्यामुळे होत आहे, त्याची पावलं म्हणजे सप्त पातळ आहे, त्याचा कमरेचा भाग म्हणजे फक्त पातळ आहे, त्याच्या वक्षस्थळ म्हणजे चंद्र सूर्य काशीत प्रज्वलित होत आहे, त्याचे नेत्र मिटल्यानंतर अंधार होतो, शिवानं नेत्र उघडले की दिवसाला सुरुवात होते, त्याचे केस म्हणजे हिरवीगार काशीचं वर्णन आहे. मग प्रामुख्यानं मूळ नाव काशीची शंकराची असताना शिवशंकर नाही असं तरी आपण बोलून आमचं मन दुखू नका.
तुमचं मन दुखावतो याच्या मुळाशी कारण आहे.
हा
देव असून सुद्धा तुमचं मन दुखू नका हे शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडले, पण हे शब्द बोलणं मला अनिवार्य आहे. याच्या मुळाशी असणारं कारण सूक्ष्म सूक्ष्म अणून अणू या सृष्टीतील प्रत्येक घटकात शिव आहे.
हा वा.
हे तुझ्या पत्नीचंही विधान होतं आणि त्याच विधानावर तू भाष्य केलंस.
हम्म
अर्थात आता मी तुला सांगतोय, संपूर्ण विश्व हे शिवशंभू महादेवांचंच तेज आहे.
हम्म
संपूर्ण सृष्टीतील घटक, सृष्टीतील हालचाली या शिवशंभू महादेवांच्या आज्ञेनुसारच होतात. पण काशीचं सांप्रत जर निरीक्षण केलं तर अविनाशी क्षेत्र म्हणजे काशी क्षेत्र ही काशी शिवशंभू महादेवांची होती. शिवशंभू महादेवांना अतिप्रिय असणारी काशी त्यांना सोडावी लागली. या मुळाचं कारण म्हणजे अवर्षण. ते अवर्षण दूर व्हावं म्हणून तुझी नियुक्ती केली गेली आणि तू काही कालावधीसाठी या काशीचं राज्य मागून घेतलंस.
हम्म
अर्थात ज्या कालावधीत तू या काशीचं आधिपत्य करणार त्या कालावधीत शिव महिमेला कोणती बाधा जर आली नसती तर अग्निदेवानं काशी सोडली नसती.
हम्म
याआधी काशीतील प्रत्येक घटक शिव नामस्मरण करत होता, पण सांप्रतच्या परिस्थितीत काशीतील प्रत्येक घटक शिवनाम विसरून दिवोदास राजाचा जय जयकार करतोय. अर्थात काशीतील खऱ्या अर्थानं कमी होणारा शिव महिमा आम्हा देवतांना मान्य नाही. म्हणून तुला सांगतोय, मी काशी का सोडतोय हे माझं एकट्याचं मत नाही. राजा दिवोदास पंच महाभूत ही काशी सोडणार आहे. अग्निदेव एकटा सोडणार नाही. आणि पंचमहाभूत काशी का सोडणार आहे? तर खऱ्या अर्थानं पंचमहाभूतांवर ज्यांचं अधिपत्य आहे त्या देवेंद्र महाराजांची राजाज्ञा आम्हा पंचमहाभूतांना झाली म्हणून आम्ही काशी सोडतोय.
ठीक. ओम केशाय महादेवाय शंकराय शूलपाणेय पिनाकिन गंगाधराय नंदिकेश्वराय भस्माधराय ओम केशाय उमापती महेश्वराय नागेश्वराय त्र्यंबकाय त्रिपुराग्नी नीलकंठाय अंधकासुराय गंगाधराय गिरिजाय जटाधराय कैलासवासिने कवचिने कपर्दिने कामारय अर्धनारीश्वराय चंद्रशेखराय ऋषभारुडाय भूतेशाय भैरवाय कालाय निर्गुणाय गिरीशाय अन्याय प्रजापती चंद्रशेखराय भारुडाय विश्वेशाय सत्यानंद नित्यानंद विश्वेश्वराय सदाशिवाय हरिताय ईशान्य ईश्वराय आनंददाय चंद्रमौले विरूपाक्षाय विष्णुवल्लभाय शशांक शेखराय महायोगिने कपालिने सहस्राशाय सहस्र बाहवे लल्लाटाक्षाय अजाय मृत्युंजयाय अनंत अमरेश्वराय स्वयंभुवाय चक्रिणे सुरेश्वराय त्रिलोकेशाय शिवाय हराय भगवते देवदेवाय जगत्पते जगद्वापिने ज्योतिर्लिंगाय लिंगरूपाय अचलाय चराचराय लयस्थाय पुरुषाय पुरुषोत्तमाय गुणातीताय निर्गुणाय निष्कलाय बुद्धाय शुद्धाय मूलाय मूर्तिनाशकाय स्वयंप्रकाशाय परात्पराय सोमाय सोमेश्वराय सोमनंदनाय विश्वेश्वराय योगेश्वराय योगनिष्ठाय योग कालाय जितेंद्रियाय. शिवाय या काशीत ज्यानं पुढची नगरी घडविली ती नगरी घडविण्यासाठी ज्यानं जीवसृष्टी ठेवली ती पुढची नावं तुम्हाला सांगतोय. जटामकुटाय जितेंद्राय जटिल जीत क्रोधाय जीत क्रोमाय जीत प्राणाय जितेंद्रियाय जगदंताय जगदाताय ज्येष्ठाय शिवाय शिवयोगिने शिव प्राणाय शिवनंदनाय. एकशे आठ नावं. ही एकशे आठ नावाची शिवशक्ती म्हणजे शिवशक्तीपीठ काशी आहे हो. मग शिवशक्तीपीठ इथं असताना तुम्ही कसे काय काशी शंकर नाही म्हणता?
राजा दिवोदास, शंका तुझी रास्त आहे, बोललास फार छान बोललास.
हा नाही, मी एकशे आठ नावं का सांगितली? कारण ती काशीत आहे आणि त्याच्या नित्यश आम्ही भजतो पूजतो. देवाला भजल्याशिवाय ऐंशी सहस्र वर्षाचं राज्य सहज मागून मिळत नाही हो.
सांप्रतची स्थिती एकच बोलते.
हा
तू एकशे आठ नावं सांगितलीस आणि त्या पुढे जाऊन सांगितली ही नावं याचं पठण आमच्याकडून होतोय, शिवशंभू महादेवाला आम्ही भजतोय. मग देवेंद्र महाराजांना कोणी सांगितलं काशीतील अखरा अखरा शिवमहिमा कमी होत झाला?
तुम्ही आता असं करा.
आता काय झालं, बोलण्यातून द्विधा मनस्थिती निर्माण झाली.
हा अशी कोणती?
देवतांकडे पोचणाऱ्या वार्ता या सत्यच असतात.
हम्म हो हो.
देवतांपर्यंत तर असत्य भाष्य कोण करत नाही. मग असं असताना राजा दिवोदास आता जे सांगतोय, शिव नामस्मरण आम्ही करतो, या एकशे आठ नावांचा जप आम्ही करतो, आता मला सांगण्यासाठी सांगतोय की खरं का?
हा, आम्ही बंदी घातलीच नाही. हा, ऐका, पटून देतोय. तुम्ही म्हणता शिवाला काशीत बंदी घातली म्हणून तुम्ही ऐकून ऐकून घ्या.
हा बोला बोला.
देव हे स्थित पत्नी आहे, शांतता ती देवता.
शांतता तीच देवता.
तुम्ही आकांत तांडव उन्माद माजविला तरी मी सत्वगुणी आहे, मी तमगुणी नव्हे.
बोला.
आणि दुसरी गोष्ट मी आपल्याला असं सांगेन, देवेंद्र महाराजांना तुम्हाला जे काही सांगितलं त्यावरून मी सांगतोय, माझ्या नावाचा जय जयकार करणं हे प्रजाजनांचं झालं, पण शिवाचं नामस्मरण करणं हे माझं काम झालं. म्हणून एकशे आठ नावाचं पठण आपल्या समोर केलं आणि धैर्याने या देवतशी आम्ही बोलतो.
नाही, तू एकशे आठ नावं सांगितलीस त्याबद्दल तुझं कौतुक, पण मी काय म्हणतोय, देवतांपर्यंत वार्ता काय पोचती झाली तर शिवमय असणारी काशी सांप्रत दिवोदास राजाच्या नावाचा जय जयकार करते.
हा, हम्म, हो हो हो, खरं आहे.
अर्थात शिवशंभू महादेव असताना खऱ्या अर्थाने ही काशी शिवमय होती, प्रत्येकाच्या मुखात शिवशंभू महादेवांचं नाव होतं. मग आता शिवशंभू महादेवांनी काशी सोडल्यानंतर ही काशी शिवशंभू महादेवांचं नाव घेत नाही. जिथं खऱ्या अर्थानं शिवशंभू महादेवांचं अस्तित्व कमी झालं तिथं पंचमहाभूतांनी थांबू नये ही राजाज्ञा स्वर्गात देवेंद्र महाराजांनी आम्हाला केली. राज आज्ञेनुसार आम्ही काशी सोडतोय. मला सांग, तू एक राजा आहेस, जर तू जर तुझ्या प्रजाजनांपैकी एखाद्या कुणाला राजआज्ञा केलीस आणि त्या राजआज्ञेला त्यानं मान्यता दर्शवली नसेल तर तुला कसं वाटेल? अर्थात देवेंद्र महाराज हे आमचे अधिपती आहेत, त्यांच्या राजआज्ञेला मान्यता दर्शवणं हे आम्हाला कर्म प्राप्त आहे आणि म्हणून आमच्या कर्माशी निगडीत राहून आम्ही काशी सोडतोय. तू एकशे आठ नावं सांगितलीस, मी कौतुक करतोय तुमचं. तू म्हणालास त्या नावाचा जप मी करतोय, मग तू जर जप करतोय तर तुझ्या भक्ती प्राबल्यानं देवराज देवेंद्रांना इथं बोलवून घे आणि त्यांना सांग मी एकशे आठ नावं घेतोय, मी शिवशंभू महादेवांची भक्ती करतोय, मग तुम्ही पंचमहाभूतांना राजाज्ञेला का बंदिवान केलात हे त्यांना सांग.
हो हो, ऐका
नंतर मी इथं येईन, माझं कार्य चालू करीन. आता मला जायला दे.
अग्निदेव, तुम्हाला आता पुन्हा फिरून उत्तर देत द्यावं लागतंय.
आता एकशे आठ नावं सांगू नको,
मी ऐका, आम्हाला पुनर पुनरावृत्ती करण्याची गरज नाही.
नाही फिरून बोलतोस म्हटल्यावर प्रश्न होतो.
तुम्ही पुन्हा तोच प्रश्न मला विचारा. मी काय सांगतोय, तुम्हाला सांगितलं ना, काशीत कोणीही शिवाचं नाव घेत नाही, कोणीही म्हणजे मी का माझं नाव घेत आहे असा त्याचा अर्थ. कोणीही घेत नाही परंतु मी घेतोय हे तुम्हाला सांगतोय. दुसरी गोष्ट, ब्रह्मदेवानं माझ्या स्वाधीन केली ऐंशी सहस्त्र वर्ष आनंदात मला दिली. तुम्ही देवतांची सभा भरा, तिथं काय ते मीठ मग कोणाला द्यायचं ते ठरवा.
मग आम्ही जर देवतांची सभा घ्यावी आणि त्यात हा प्रश्न मिटवावा असं जर तुझं म्हणणं असेल, थोडा माझा मार्ग मोकळा कर, मला देवसभेतच जाऊ दे आणि तदनंतर हा प्रश्न आम्ही हा
हा, चला, आनंदाने चला, आनंदाने चला, कारण तो तुमचंच काम आहे.
हा प्रश्न
माझा वृत्तांत तुम्हाला जायचं आहे, धाई दिशा मोकळे आहे.
म्हणजे काशीत तर आता मला जाण्यासाठी तुझा खऱ्या अर्थानं आज्ञेचं बंधन नाही. मी काय म्हणालो, मी तुला काय म्हटलं होतं, मी जातो याच्या मुळाशी कारण आहे ते कारण कोणतं?
हो हो तेच मी सांगितलं. हो
शिवशंभू महादेवांचं अस्तित्व कमी झालं, त्यामुळे आम्हाला राजाज्ञा झाली आणि राजाज्ञेचं पालन करणं आम्हाला पंचमहाभूतांना अनिवार्य आहे.
हो तेच मी सांगतोय.
आणि म्हणून राजाज्ञेच्या दिशेनं प्रयाण करू तर मार्ग तरी सोड, नपेक्षा तुझा काय तो मार्ग अवलंब.
हो मी मी तेच सांगतोय, मी तेच तुम्हाला सांगतोय. तुम्ही तुमच्या राजापर्यंत चला ना आणि सांगा, राजा दिवदास ही शक्तीपीठ काशीत आहे, तुमचा काहीतरी भ्रम झाला. या काशीत त्याने शतयज्ञ सांगता केली, त्या काशीतल्या मानवतेला विसरते. देवताने मला शब्द दिला, अनंत मोहिनी दिली, ती आनंदाने दिली. मी तुम्हाला काय म्हणालो, माझा वृत्तांत संपला, तुम्हाला दाही दिशा मोकळे आहे.
देवराज देवेंद्राला याचा विसर असेल हे शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडले नाही, बोललात म्हणून सांगतोय.
पुन्हा ते
पुन्हा
बोलला नाही, मी तुमचा मार्गच मोकळा केलेला आहे, दाही दिशा तुम्हाला मोकळे आहे.
दिवोदास तुम्ही काय सांगितला, या काशीत एकशे आठ जे काय नावं सांगितली त्या पलीकडे जाऊन या काशीतच शिवपीठ आहे, काशीतच शिवमहिमा सतेज आहे असं जर तू म्हणतोय तर याचा याचा विस्मरण देवराज देवेंद्रांना झालं असेल.
हो
देवराज देवेंद्रांना विस्मरण झालं असं म्हणू नकोस, कारण विश्वाचे ते उद्योजक आहे, विश्वाचे ते स्थैर्य करते आहे.
हो हो
त्यांना जर गोष्टींचं विस्मरण झालं ना तर विश्वाचं स्थैर्य डागाळेल आणि तुम्ही किती पुण्यवंत जरी असलात तरी तुम्ही हलाल, लक्षात ठेवा.
अग्निदेव,
म्हणून म्हणून मी काय सांगतोय, राजाज्ञा मला शिरोधारी आहे. जशी तू राजा आहेस, तू जर तुझ्या प्रजाजनातील एखाद्या कोणाला राजाज्ञा केलीस तर त्यांना ती पाळायलाच हवी, बरोबर?
हो
त्यानुसार राजाज्ञेनं मी बंदिवान आहे, म्हणून मला माझ्या कर्तव्याच्या दिशेने जाऊ दे. जात असताना तुझ्या पत्नीनं माझा मार्ग रोखला आणि त्यानंतर तू आता मार्ग रोखलास. मग तू जर म्हणतोयस तुम्हाला दाही दिशा मोकळ्या आहेत, या काशीत जर तुम्हाला थांबायचं असेल तर जाऊ शकता, माझा मार्ग सोड, मी जातोय.
तुमची मर्जी. मग एकाच गोष्टीनं शास्त्र नियमाप्रमाणे युद्ध करे आणि माझे प्रार्थना तुम्हाला पटवून दे.
काय म्हणजे युद्ध तुला करायचंच होतं तरी सांगितलंस तुला दाही दिशा मोकळ्या आहेत.
माझा वृत्तांत संपला, परत जाऊ नका.
शिवनाम ज्याचे मुखी, हा शिवनाम शिवनाम ज्याचे मुखी. हा शिवनाम शिवनाम ज्याचे मुखी, शिवनाम शिवनाम ज्याचे मुखी.
नंदीदेव, यावेळी देव आणि मानवांचं युद्ध झालंय. तेव्हा तुमचं माझं युद्ध किती कालावधी चालेल हे सांगता येत नाही. मी आधी तुम्हाला म्हणालो दाही दिशा मोकळा आहे, आता फक्त तुम्हा एकट्यांना नाही, जेवढ्या देवता काशीत उतरल्या त्या सर्वांना घ्या आणि काशी तुम्ही मोकळी करा.
राजा दिवोदास देव घटकाचा अपमान करतोय. देव घटकाला देवतांचं तत्व विसरून बोचरे शब्द वापरतोय, त्याची स्मृती असू द्या. राजा दिवोदास, तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, गरज नाही तुमची. देवा हो चला, काशीतून तुमचं तोंड काळं करा.
चिंता करू नको.
पण दिवोदास, काशीत थांबण्याची माझी इच्छा नव्हती. मी काशी सोडणारच या विधानाशी मी अजूनही ठाम आहे. पण जाता जाता तुला सांगतोय, माझा वाद व्यक्तीशी नव्हता, तत्वाशी होता. भले आज तुझा माझा वाद असेल, भले आज तुझा माझा वाद असेल, पण उद्या जगाच्या आसमंतात माझ्या शब्दाचा निनाद असेल, माझ्या शब्दाचा निनाद असेल.